स्टार्ट.
असं करे का असं बंद करून डबल चालू करा.
संपला का काय?
संपला नाही. वारं लागायला लागले.
वारं लागायली, वारं लागायली.
हो, झाला चालू आता. झाल्या का तुमच्या पोळ्या?
हो.
पोळ्या झाल्या तुमच्या?
आमच्या नाही झाल्या.
<laughs> आमच्या झाल्या बघा पोळ्या. लय मस्त केल्यात आणि भजे तर लयच भारी केले. काय भजे?
हो, हे बघा, हे बाजरीचे भजी कसले केलेत बघा हे.
अहो, बाजरीचे भजे नाही, बेसनाचे भजे आहेत, पण त्यात पीठ कमी पडलं होतं म्हणून बाजरीचं पीठ टाकलं.
बघा, ह्याच्यात बाजरीचं पीठ टाकले थोडं.
पण भजे कसले झाले चांगला लेटस.
लेटेस्ट झालेत भजे.
हा, नादच करायचं नाही भज्याचा.
हो का हे? हो का?
पोळ्या.
पोळ्या.
कसले झाले पोळ्या?
हो का ही आमटी.
नाद करायचा नाही. आमटी पोराने जेवण केली आणि उडी ठेवून गेला.
हो का हे.
त्यातच घेतली, त्यातच खायला चालू.
ही बॅग आणली आयती.
गहू घ्या म्हणलं होतं, घेतलं नाही. तुला काय करायचंय आहे तर तुला झालं म्हणजे बासनं.
हो का ही दीदी आमची, हिला पोळ्या येत नाहीत.
येतात ना.
उगं बसली आहे.
लेकराला येतात पोळ्या. येतात का नाही बाई पोळ्या? मग
कमून कराय बसली नाही?
मीच करू दिलं नाही तिला. मीच करू दिलं नाही. येतात तिला बी पोळ्या. दिलं करते का दोन पोळ्या?
नाही आल्या पुन्हा काय करायचं?
येतात ना दिदी, येतात की गं पोळ्या तुला?
येतात पण नको.
का मग? चल.
बरं का आता भूक लागली.
आता धुणं धुवून आले, माझ्या हात सुजल्यावर.
बघा, हात धुणं धुणं आले, हात सुजल्यावर झाले तिचे.
कितीक राहिले, कितीक राहिले? हो बा, अजून लय मोठा आहे. डाईक होत्यात का?
अर्धा तास अजून.
अर्धा तास आहे.
हो.
बैल लय बसले बघ निवांत म्हणे.
माझा आराम.
खाऊन पिऊन मस्त बसले दोघं आराम. 15 दिवस झालं म्हणलं आता सक्रातीलाच खाडं करायचं डायरेक्ट. हो का हे सर्जा नाही, हो राजा, ह्यो सर्जा. हो का तिकडे सोन्या, ते गुन्या आणि ती तिकडं आवडी बांधली गाडीला.
आवडी.
लय चिकुल केला इथं म्हणून या कॅन्डापाशी. लय मस्त. आता सगळे लोक घरी आहेत बघा आज. तुम्हाला बघाय पोळी फुगलेली लावायची.
पोळी फुगलेली दाखवाय. कसली पोळी बनवली बाय, डेंजर.
बाबा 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 बाबा.
कसली पोळी बनवली मॅम, कसली फुगली. नाद करायचा नाही पोळ्याचा आपल्या. निवांत बनवायचे, निवांत.
हा, निवांत बनवा.
मग
झालं का आता?
हा.
झालं.
हम्म.
पुरण संपलं.
लय मोठा आहे. तुम्ही हातात पोळ्या करायला चालू केलं येईन.
पोळ्या ना मी खायले.
मग पोळीच नाही तर काय?
मला लय आवडत आहे पुरण.
हो, आवडत आहे म्हणून तर म्हणाली ना मग.
मी का बी एक मूठ पुरण प्रत्येक सणाला खातो.
हां.
खाऊ
एकच मूठ खात जा.
हम्म.
जर जास्त खाल्लं का नाही.
हम्म. हा, तसं भिवून असते मी, एकच मूठ खायची. लाडू लाडू खाल्ल्यावर नाही.
सारी पोळी. पोळी कशी आली पण?
मस्त आली. स्वयंपाक तर भारी झाला म्हणजे.
हा.
पीठ कोणचं आणलं पीठ? कसला स्वयंपाक झाला हा बा, राईट स्वयंपाक झाला राईट. बाबा पण पोळ्या बी.
मी फक्त स्वयंपाक करणाऱ्याला ओळख देते. चपाती आहे, चपाती आहे, चपाती बाजूला ठेवा, साईडला तिला.
तरी म्हणलं अर्धी चपाती पोळी खाल्ली पोरानं आणि गेलाय.
अर्धी चपाती म्हणा, अर्धी चपाती खाल्ली आणि गेलाय. बाया कवश निघत काय व्यवसायाला?
निघाते ना आता. तुझं उरक.
का झालं माझं.
पटकन उरकायचं. आता चपात्या लाटलीस का? पोळ्या संपल्या?
नाही ना, संपले आहेत अहो.
आहे काय?
होय?
हं?
तुम्ही आज लय भारी दिसायला.
हम्म.
तुम्ही.
झोपेनं सुधारणा म्हणून बाहेर.
नाही, खरंच भारी दिसायला. नवे कपडे आणि ते आणि भारी दिसायला.
कपड्यामुळे म्हणून.
केस थोडे वर उचकलेले.
हा, भावऱ्यामुळे उचकते. इथंच भावरा आहे.
अहो, हे तर उचकलेत माथ्यावर.
मग तिथं एक आहे की भावरा मागे. पाणी भेटेल का?
पाणी भेटन,
हं.
पण माया पुन्हा भेटणार, तुमच्या हातानेच टाकीमध्ये भेटन.
माझं मला तर घ्यावंच लागेल ते.
आता मी बी द्यायचं म्हणलं तरी बी नाही जमत. मी लई लांब आहे इथं कोपऱ्यात.
पोळ्या लई फुगायल्यात रे. गप गप.
नाद करायचा नाही पोळीचा आपल्या.
हम्म?
कसली पोळी फुगली बघा नाही, कसली फुगली.
हम्म.
हं.
बाबा.
पोळी म्हणायचं ग बसायचं, कंबर गळून गेली सगळं.
हे स्वयंपाक लय बेकार असतोय.
बेकार नाही, चांगला असते गोड स्वयंपाक म्हणायचं.
नाही, चांगला असते पण माणसाला हे होते, ताटून जाते माणूस.
कालचं आजचं खाडं काय परवडत नाही माहिती का? सणासुदीचं खाडं परवडत नाही.
सणासुदीचं परवडत नाही.
स्वयंपाक करू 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 माणसाचं भुगा वाजते.
पण हेच टायमाची टायमालाच करते माणूस, आधी मध्ये का मग करीत नाही.
तो केल्याशिवाय खायला तरी कसं भेटल?
हा, मग मग ते ते सणावर कशाला लावले?
हम्म.
पण आता आहेच की बाजरीची भाकर, ठेसा, चटणी.
<laughs> रोज शिळं.
रोज शिळं. गाडीवर, बैलगाडीवर शिळंच खावं लागतं रे बाबा.
पोळी वऱ्यात जमते खायला ताजं ताजं.
छान छान चपाती, आपल्या चपातीच म्हणते बघा पोळी.
झालं.
थोडं राहिलं, थोडं, अजून दोन राहिलं.
बस.
कुठे जायचंय का? घेऊन जाणार का मला फिरायला घेऊन?
नाही बाबा.
का?
आज तेवढी क्षमता नाही फिराय घेऊन जायची.
चला. चला, आजच्या दिवसात आहे, चला.
जीवा झाला. हे खुब्यातून हात दुखायले तेवढे ऊस पोळी पोळी.
अहो, चला.
तुला काय माग बच्ची.
चला.
हा, ही नाही आता झालं, आता पटा पडला की फिरायची की आपल्याला.
एक महिना आहे पटा पडायला.
एका महिन्यात काय तू येऊ म्हणून जातो एक महिना हो.
चला.
बाबा, माझी अपेक्षाच राहील नाही आता फिरायला जायची. 4 वाजले ना आता म्हणते ना.
स्वयंपाक सोडून कुठे यावा तुमच्या मागे?
मग गप आपलं खा की, 4 वाजले तर खायचं, मस्त आराम बसायचं. मग चला, सोन्यासारखं केलं नाही पळायचं खाऊन बस.
काय?
वाडा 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 पटकन.
काय भाडा आणि काय पोरं कुठे जाऊन बसलेत की काय भाड का बाय घेते यातलं ते गुळवणी ते घेतात तसंच माझ्याकडे.
गुळवणी केलं.
तुम्ही बघितलं नाही?
मला
भाकरच खाल्ली नाही तर बघणारच कुठं नाही तुम्ही. काय खाल्ले की वगैरे वाटते मग तुम्ही काय खाल्लं?
बस.
तिकडे गुळवणी दी.
द्या बरं, घ्या गुळवणी, चला.
गुळवणी थोडंसं केलंय, गुळवणी दूध.
अरे धुवायचंय ना.
अहो चांगली आहे ना.
हे बघ ना कसं आहे.
पप्पा पप्पा धुवा. हा दी आहे पप्पाला पाणी.
तुम्ही मला चिताड मारणार तुपाची, मला माहिती आहे.
अगं मरा काय झाले?
उपास 2-3 दिवसाचा.
हात आहे, तोंड आहे, खा ना. इथं स्वयंपाक केलाय, तुला कोण नको म्हणलंय खायला? बघ बरं ते कसली गदळतात.
हम्म.
टाका बरं आता काय काय टाका.
15-15 बाऱ्या भाकरी खाऊ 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 त्याच्यामध्ये जाते तरी गदळच म्हणते तू.
हा, बस, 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 बस.
आबा, आबा, आबा.
काय तसलं?
दूध आहे की त्याच्यात?
टाका गुळणी.
गुळवणी खाणार असते.
थोडं गुळवणी आणि थोडं दूध.
आ बाबा
हा. टाक दूध, टाक ग दूध माय.
पोराला की माय.
कसली झाली, लय दिवस झालं पोळी खाल्ली नाही मी आता. चपाती चपाती कोणी खाल्ली आहे?
आई खरं गावाकडे जाताना हे करतात ना कोणता तरी सण. ते नाही रे पण सक्रात नाही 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 सवस नाही का काही.
सण नसते तो. मग ते
हा हा.
तू भाकर खाल्यावर पुन्हा दूध टाकते मी. हा.
आता गरम आहे मम्मी ते.
पोळण पोळण रे पोळण. का बरं?
हा पप्पा.
आणि कमी टाकते.
तू नको हात लावू नको.
लय भारी वाटायला बरं.
ते कपड्याच्या मदतून पोळायला लागलं तू काय म्हणायला.
गुळून घ्यायच्या ऐवजी नुसतं दूधच घेतलं असतं तर.
बस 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 बस. गुळवणी दूध भारी लागतंय.
गोड झाली का पोळी?
मस्त. तांब्या भरून घे बरं. जेवताना तांब्या भरून असावा माणसाचा तसला.
कसं लागलं तू पाणी देऊ का, पाणी देऊ का?
पाणी नसते गुचकी लागते.
असं तांबा धरायचं आणि म्हणायचं, पाणी देऊ का, पाणी देऊ का, पाणी देऊ का?
दूध पोळी.
काय राहिलं?
काय राहिले ते?
काय घ्यायचं राहिलं असं माझं?
भजी.
आज पापड नाही.
हां, पापड. संगीतला फोन लावा की रे. दिले. संगीतला.
मोबाईल तिकडे आहे मग.
या आला बी जेवून बी गेला, मला तुम्हाला माहिती बी नाही.
जेवण का?
मग ह्याने जेवलाय.
संगीत नाही जेवलं. माझं वाघ मग उपाशी जाईल ना.
तो हा वाघ. वाघ नुसता फिरायला लागलाय वाघावानी.
बघणं नाही काय नाही कसं रे? किती मोबाईल?
नाही नाही, बोला इथून सुरेश.
हॅलो.
जेवाय चल की रे.
वाघा.
हॅलो.
वाघा.
जेवाय चल ना वाघा.
आलो रे.
आणि भात मागितलं.
आवाज ऐकायला.
ते द्यायचं ना.
या किती म्हणायचं.
मला लई भूक लागली.
खाल्ली किती पोळी म्या?
कवा ही आधी घेतली त्याच्यात.
पहिली एक खाल्ली, हे अर्धी खाल्ली, मग ही चारून मला काय रात्रभर पडलं होता का तिकडं?
हो.